नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. स्वप्न MBBS 2025 या सदराखाली आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत. तो म्हणजे एक पर्टिक्युलर एरिया आहे, पर्टिक्युलर कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जे विद्यार्थी अपंग असतात किंवा ज्यांनी PWD category claim केलेली आहे त्यांच्यासाठी NMC एक अगोदर नोटीस काढतं, त्याच्यामध्ये सॉरी NMC नाहीये, MCC एक नोटीस काढतं, त्यामध्ये त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे असतात. भारतामध्ये टोटल 16 सेंटर्स आहेत, वेगवेगळ्या कॅटेगरीचे सेंटर्स आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 सेंटर्स आहेत, तिथं तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. त्याबद्दल काही नोटीस आली नव्हती, पण काल 19 तारखेला एक MCCच्या पोर्टलवरती एक नोटीस आलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांनी काही थोड्या सुधारणा केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जे विद्यार्थी PWD कॅटेगरीला बिलॉंग केलेले आहेत किंवा त्यांनी जी काही फॉर्म भरताना, नीटचे फॉर्म भरताना त्यांनी जे काही क्लेम केलेले आहेत गोष्टी, अशा विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी ज्या आहेत PWDच्या संदर्भातल्या ज्या आहेत किंवा अपंग कॅटेगरीसाठी ज्यांनी क्लेम केलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टीचा ही नोटीस त्यांच्यासाठी आहे. तर विद्यार्थ्यांनी पालक मित्रांनी शेवटपर्यंत ऐकावं. जे कुणी आपल्या समजा एखाद्या विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती द्यायची असेल की आपल्या मित्रांपर्यंत द्यायची असेल, स्वतः तुम्ही स्वतः जरी ही कॅटेगरी क्लेम केली नसेल तर ज्यांना याची गरज आहे त्यांना ही माहिती तुम्ही पोहोचू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर आमच्या हायटेक युट्यूबच्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला येणारी जी काही प्रोसेस आहे त्याची इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकते. काउन्सिलिंग बद्दल कोणाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक आहे, तुम्ही ग्रुपला जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती नंबर तुम्ही साधून तुम्ही संपर्क करू शकता. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण चर्चा करणार आहोत की 19 जुलै 2025 रोजी एक NTA notice काढलेली आहे. त्याच्या संदर्भात आपण NMC ने एक नोटीस काढलेली आहे, त्याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर ही नोटीस कोणासाठी आहे, तर जे विद्यार्थी ज्यांनी PWD म्हणजे अपंग कॅटेगरीसाठी, दिव्यांग कॅटेगरीसाठी ज्यांनी रिझर्वेशनवर क्लेम केलेला आहे, कॅटेगरी म्हणण्यापेक्षा ज्या रिझर्वेशनवर त्यांनी क्लेम करण्यासाठी फॉर्म भरलेला आहे अशांसाठी आहे. तर गेल्या वर्षी कसं होतं, गेल्या वर्षीपर्यंत NMC ज्यावेळेस MCC जी पोर्टलवर जी काही नोटीस यायची की ह्या ह्या तारखेपासून तुमचं रजिस्ट्रेशन आहे, बिफोर 8 डेज त्यांना त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागायचे. आपल्या भारतामध्ये अक्रॉस 16 सेंटर्स आहेत, त्या 16 सेंटर्सवरती त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचं कंपल्सरी होतं. त्याच्याच नंतर जे व्हेरीफाय झाले ते कंपल्सरी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकत होते आणि जे नाही झाले त्यांना त्याच्यात भाग घेता येत नव्हता. कारण की तो रूल आहे की तुम्हाला मिनिमम 40% तुमचं जी काही कॅटेगरीला, तुमच्या अपंगाच्या दिव्यांगाच्या कॅटेगरीला तुम्ही जी ज्या कॉलममध्ये तुम्ही आहात ती मिनिमम 40% पाहिजे आणि मॅक्झिमम 75% पाहिजे होतं. 75%च्या पुढे तुम्हाला पार्टिसिपेट करता येत नाही आणि 40%च्या खाली जर असेल तर तुम्हाला पार्टिसिपेट करता येत नाही, असा रूल होता. डॉक्युमेंट तुम्हाला व्हेरीफाय करायला तुमच्या त्या 16 सेंटरवरून ती परमिशन भेटायला पाहिजे. पण या वर्षी म्हणजे काल एक NMC notice काढले. त्याच्यामध्ये काय आहे, काही डॉक्युमेंट्स तुम्हाला कंपल्सरी करणं आहे. म्हणजे काय आहे, ह्या वर्षी तुम्हाला करायचं काय आहे, UDID तुमचा एक व्हॅलिड कार्ड असतं. हे कार्ड कुठं भेटतं, तर तुम्ही अपंगाचं सर्टिफिकेट ज्या जिल्हा रुग्णालयात तुम्ही जिथं काढलेलं आहे त्यांच्याकडनं तुम्हाला आपल्या पॅन कार्ड साईज किंवा ड्रायव्हिंग लायसन्सच्या साईजमध्ये तुम्हाला UDID तुमचं कार्ड बनतं. ते एक युनिक ID card असतं तुमचं, ते अपंगाचं. त्याच्यावरती तुमची जी काही पर्टिक्युलर कॅटेगरी आहे, कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही अपंग आहात का दिव्यांग आहात, किती पर्सेंट आहात, त्याच्यावरती तुमची सगळी माहिती असते. आणि हे आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट इश्यू करतं त्या हॉस्पिटलच्या याच्यामध्ये. त्याच्यात तुमचं पूर्ण डेटा असतो. त्याच्यावरती एक स्कॅनर टाईप म्हणजे म्हणतो आपण, ते एक स्कॅनर टाईप असतं, त्याच्यावरती तुमची सगळी माहिती त्याच्यात भरलेली असते. ते असणं ते तुमच्याकडे कंपल्सरी आहे. या वर्षीपासून ते तुम्हाला सबमिट करणं कंपल्सरी आहे. ज्यांनी मागच्या 2 वर्षात काढलेले असतील अपंगाचे सर्टिफिकेट किंवा त्यांनी भेटलेले असतील तर त्यांना UDID card भेटलेले आहेत, पण बिफोर त्यांचे काही जे अगोदरचे असतील ना, तर त्यांना एक सर्टिफिकेट दिलेला असतो. त्या सर्टिफिकेटच्या आधारे त्यांनी तिथं जाऊन इश्यू करणं खूप गरजेचं आहे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. दुसरं, याच्याच बरोबर तुम्हाला ज्या हॉस्पिटलला जाऊन तुमचे हे सर्टिफिकेट व्हेरीफाईड करायचे आहे सेंटरवरती, तर तिथं तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन एक फॉर्म आहे, तो भरून तुम्हाला तिथं जाणं कंपल्सरी आहे, म्हणजे आहेच. ही गोष्ट चुकवायची नाही. जर तिथं तुम्ही नाही गेलात, हे तुमचे ॲफिडेव्हिट UDID card जे आहे तुमचे तिथं व्हेरीफाय नाही केले, तर तुम्हाला तुमचं जे काही अपंगाचं दिव्यांगाचं जे काही रिझर्वेशन आहे ते क्लेम करता येणार नाही. तर ॲफिडेव्हिट कुठलं करायचं आहे, तर जे कालच्या नोटीसमध्ये त्यांनी क्लिअर क्लिअर काय सांगितलेलं आहे की कुठल्या कॅटेगरीचे मुलं हे करू शकतात. तर appendix A B C D E F याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये त्यांना डिवाइड केलेलं आहे. सेल्फ डिक्लेरेशनचे जे आहेत, काय म्हणजे तुमचं हिअरिंगचं काही असेल, लोकोमोटिव्हचं असेल, मेंटल इलनेस असेल किंवा व्हिज्युअल डिसेबिलिटी असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी 6 सेल्फ डिक्लेरेशनचे फॉर्मॅट दिलेले आहेत. ते भरून तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन करून तुम्ही जे काही 16 सेंटर्स आहेत, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जे हॉस्पिटल एक आहे आणि एम्स नागपूर आहे, इथं जाऊन तुम्ही ते सेल्फ डिक्लेरेशन आणि तुमचं UDID जे कार्ड आहे हे व्हेरीफाय करणं खूप कंपल्सरी आहे. त्याच्यासाठी जे काही लागणारे तुमचे हे आहे फॉर्मॅट वगैरे किंवा ॲफिडेव्हिटचा फॉर्मॅट आहे, हा आपल्या ग्रुपवर, पेड ग्रुपवर टाकला जाईल. जे विद्यार्थी अपंग किंवा दिव्यांगाला कॅटेगरीला बिलॉंग करतात त्यांनी हे कंपल्सरी आहे आपलं करून घेणं. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबू. याच्यामध्ये आपण जी माहिती पाहिली ही अपंगाच्या विद्यार्थ्याच्या याच्यासाठी पाहिलेली आहे. त्यांनी आपल्या ग्रुपमध्ये दोन तीन विद्यार्थी जे आहेत ज्यांनी कॅटेगरी किंवा दिव्यांग किंवा अपंगाला क्लेम केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना आम्ही पर्सनली फोन करून सांगतोच आहोत. ज्यांना कुणाला याची माहिती हवी आहे आणि त्यांना माहिती नसेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी. ज्यांना कोणा काउन्सिलिंग बद्दल माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जॉईन होऊन तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये ठराविकच सीट शिल्लक आहेत. मेडिकलच्या, इंजिनिअरिंगच्या आमचे फुल झालेले आहे. कुणाला जॉईन करायचे असेल तर करू शकता. तुर्तास आज इथंच थांबतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती. धन्यवाद.